सहाव्या वेळेस जरांगे पाटील पुन्हा आज या ठिकाणी अंतरवालीमध्ये उपोषणाला बसले आणि मोठ्या संख्येत मित्रांनो तुम्ही पाहू शकता या सगळ्यांचं वय जे आहे 60 ते 70च्या पुढं आहे आणि या ठिकाणी आपले मुस्लिम बांधव सुद्धा या ठिकाणी आले आहेत. तुमचं वय किती आहे?
माझं वय 75 वर्ष.
आणि तुम्ही सगळे कोणत्या गावचे आले?
आम्ही शेंद्रा कमांगर, मांगीर बाबा शेंद्रा.
सगळे एकाच गावातले?
एकाच गावातले हो.
आणि तुम्ही तुमच्या मराठा बांधवांसोबत या ठिकाणी आले?
हो.
पहिल्यापासून सोबत असणार त्यामुळे?
पहिल्यापासून हो, 25 वर्षापासून संघ यायचे.
तुम्ही सगळेजण?
सगळेजण हो.
आणि आज अंतरवाली कशासाठी आलात?
आम्ही फक्त जरांगे पाटलाची भेट घ्यायकरता की जरांगे पाटील रात्री 12 वाजेपासून उपोषणाला बसले. आम्ही 2 महिन्यापासून असा विचार करीत होतो की जरांगे पाटलाची आम्ही भेट घ्यावा म्हणून आणि 12 महिन्यापासून ज्यावेळेस जरांगे पाटलाचं आम्ही ऐकलं त्यावेळेपासून आजपर्यंत ऐकलेलं आहे की जरांगे पाटील जे सर्व धर्म समभाव म्हणून चालू आहे म्हणून त्यांनी आमचं त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे आणि हा विश्वास मी तरी मरेपर्यंत सोडणार नाही हे मी माझ्या याच्यानं सांगतो.
तुमच्या गावचे सगळे लोक म्हणजे आज शेवटपर्यंत जरांगे पाटलाचं उपोषण संपेपर्यंत थांबणार आहेत?
हो हो.
या ठिकाणी आज पाटलांची तब्येत खराब आहे, पाटलांना उपोषण करू नका म्हणले तरी सुद्धा पाटील उपोषणाला बसले.
हो. उपोषणाला बसले कारण की मराठाच नाही सर्व समुदायाकरता ते झटत आहे आणि झटणार बी.
कुठेतरी एक सर्व जाती धर्माला विश्वास बसला आहे की जरांगे पाटील आपल्याला न्याय देऊ शकतात.
हो हो न्याय देऊ शकते.
आणि राजकारणाबद्दल काय?
राजकारणाला आम्हाला राजकारणाशी घेणं देणंच नाहीये, फक्त आता जरांगे पाटलाशी घेणं देणं आहे.
तुमचं एवढं आयुष्य गेलं सगळं तुम्ही बघितलं असेल, आज एवढे पक्ष आले, नेते आले, काय केलं आपल्यासाठी?
हो हो, काही आम्हाला त्याचा उपयोग झालेला नाही. आम्ही फक्त खेटर घासीत राहिलो, चपला घासीत राहिलो आणि आम्ही आमचं आयुष्यच वेचलेलं आहे याच्यामध्ये.
100%.
हो.
आता तुमचा हा पाठिंबा कसा राहील जरांगे पाटलाला, कधीपर्यंत कसं राहील?
आमचा पाठिंबा मी म्हणलो ना की मी जिवंत आहे आणि माझे हे सहकारी जे हे बी माझ्यासारखेच आहे की आम्ही जिवंत असेपर्यंत आम्ही जरांगे पाटलाचे साथ सोडणार नाही.
मित्रांनो पाहू शकता आज या ठिकाणी हे सर्व जे आहे एका 60 ते 70 वयामध्ये सगळे लोक या ठिकाणी आज गणपती विसर्जन आहे आणि किती मोठा उत्सव प्रत्येक गावामध्ये असतो, पण प्रत्येकजण आज ते सोडून उत्सव सोडून या देवासाठी आज सगळे लोक आज अंतरवाली सराटीमध्ये एकत्र आलेले आहेत. धन्यवाद.
धन्यवाद.